तुम्हाला.
वाव, हे पण छान आहे.
हे पहिले बांधायला ऍडजस्टेबल आहेत, इझी जावेत लहान मुलांना घालताना. पण जरी काटाची साडी घालतो पण त्याच्यावर लेदर बॅग उठून नाही दिसत. किचन्स केले.
वाव, किचन्स पण छान आहे. काहीतरी युनिक आहे. किचन कोणाकडेच पैठणी आजपर्यंत नाही पाहिले मी पॅटर्न.
पैठणी किचन नाही पाहिलेले. माझ्याकडे पैठणीचे आणि साड्यांचे जरी काटाचे फ्रॉक्स आहेत. माझ्याकडे अगदी 1 वर्षाच्या मुलीची किंवा 1 महिन्याच्या बाळापासून सुरुवात आहे.
ओके,
हे पहा, अगदी मोराचा सुंदरसा काठ आहे सगळ्यालाच. एकदम एक युनिक डिझाईन केलेली आहे, अजिबात टिपिकलपणा नाहीये. कलर कॉम्बिनेशन पण मस्त वापरलंय.
खरंच खूप छान आहे.
आणि हा एक पहा, हा एक सुंदर पिंक कलर आवडता असतो आणि सगळ्या लहान मुलांमध्ये, मुलींमध्ये तर त्याहून जास्त नाही पिंक कलर आवडतो.
स्पेशली मुलींना जास्त पिंक आवडतो. राईट.
तर हा पिंक कलर मध्ये एक बनवलेला आहे. सध्या ब्लॅक कलेक्शन जास्त आहे, संक्रांती निमित्त आलेलं. तुम्ही ब्लॅक कलेक्शन मध्ये पाहू शकता, अतिशय युनिक डिझाईन्स आहेत ब्लॅक कलेक्शनचं. अजून एक ब्लॅक कलर मध्ये एक युनिक कलेक्शन दाखवतो तुम्हाला.
वाव, हे पण छान आहे.
हे पैठणीचा खास मोतीफ आहे, ज्याला मोराची पैठणी म्हणतात, जरजरीचा मोर, तसा हा वापरलाय पूर्ण.
कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे.
क्रॉस पॅटर्न मध्ये आहे, एकदम सुंदर.
हा पण पॅटर्न छान. त्याला अंगरखामध्ये पण येतो ना हा अंगरखा?
हो, अंगरखामध्ये पण येतो.
हा,
त्याच्यात लटकन दिलेत मोराचे सुंदरसे. सिल्वर मुनियामध्ये आहे हा, सिल्वर जरीमध्ये मुनिया बॉर्डर मध्ये परकर पोलका आहे.
मुनिया बॉर्डर. फिटिंग साठी नाडी पण आहे मागून.
हो,
केलेले पण आहेत भरपूर. मस्त अशी बॉर्डर आहे, मस्त अशी डिझाईन आहे. हे लटकनवाले.
हे बांधायला ऍडजस्टेबल आहेत, इझी जावेत लहान मुलांना घालताना वगैरे म्हणून हे केलेले.
आणि किती महिन्यांपासून म्हणजे ड्रेस मिळतील? एक दिवसाच्या मुलीला, 2 दिवसाच्या?
3 महिन्यापासून 1 दिवसाच्या मुलीलाही मिळेल, तसं 3 महिन्यापासून तुम्ही ऑर्डर करू शकताय.
अरे वा, अरे वा. ओके,
त्या फ्रॉकला आतमध्ये अस्तर आहे सगळ्याला, तुम्ही पाहू शकता.
त्या कॉटनचा अस्तर दिलेला आहे, म्हणजे मुलीला टोचणार वगैरे काहीच नाही.
हो, कॉटनचा अस्तर दिलेलं आहे. हो, आणि चेन जी आहे मागे जी झीप दिलेली आहे ती सुद्धा कमरेच्या खालपर्यंत आहे, जेणेकरून लहान मुलांसाठी हा ड्रेस पूर्ण ओपन होतो, कम्फर्टेबल होतो घालताना सुद्धा.
ओके, कम्फर्टेबल आहे. आणि शिलाई पण अशी आहे की लहान बाळांना बिलकुल टोचणार नाही, रुतणार नाही.
टोचणार नाहीये, इंटरलॉक आहे प्रत्येकाला, इंटरलॉक केलेलं आहे.
हो, इंटरलॉक केलेलं आहे. अस्तर पण खूप सॉफ्ट आहे कॉटन मध्ये.
हो
बेस्ट आहे, लहान मुलांसाठी बेस्ट आहे. आणि तो पॅटर्न बघू तो खालचा, पिंक आणि ग्रीन कलरचा चोळी फुलकामध्ये येईल का हा?
हो हो,
ओके, हा पण मस्त आहे.
परकर पोलक्यामध्ये येईल.
हा परकर फुलका म्हणता का याला?
हो
ओके, याच्यामध्ये पण जसं पाहिजे तसा कलर मध्ये पण सगळ्या सायझेस मध्ये अवेलेबल आहे, 6 वर्षापर्यंत.
हो हो, सगळ्या सायझेस मध्ये 6 वर्षापर्यंत सगळ्या सायझेस आहेत. जे पतंग हे आहे त्याचं, हा पतंगचं हे दिलंय त्याच्यावर, कस्टमाइज पण देते.
अरे वा, पतंगचं हे दिलंय त्याच्यावरती, म्हणजे तुम्ही कस्टमाइज करून देतात, पाहिजे तसं बनवून देतात.
हो हो, पिंक कलरचा एक मुलींचा आवडता पतंग म्हणून खास पिंक कलर बनवलाय.
ओके, आणि हा हा हा,
हा एक आहे, हा मोराचा पतंग आहे खास पैठणी निमित्त.
ओके.
गोल्डन सिल्वर असं एक वेगळं कॉम्बिनेशन आहे.
आणि कलर कॉम्बिनेशन पण आपण सांगू तसं तुम्ही कस्टमाइज करून देणार.
हो हो, कस्टमाइज करून देते, जसं तुम्ही सांगाल तसं आवडेल.
अच्छा, मला लवकर पाहिजे असेल ऑर्डर कस्टमाइज करून तर तुम्ही किती लवकरात लवकर देऊ शकता?
हा, एक 3 ते 4 दिवसात आपण कस्टमाइज ऑर्डर देतो. एकदा डिझाईन ठरली की आम्ही लगेच बनवून देतो.
म्हणजे 3-4.
मस्त असं कलर कॉम्बिनेशन, मस्त डिझाईन, प्रत्येक पॅटर्न वेगळं आहे, प्रत्येक डिझाईन वेगळी आहे आणि सगळे कम्फर्टेबल आहे. आतमध्ये सगळ्यांना कॉटनचा अस्तर आहे. सगळ्यांचं कलर कॉम्बिनेशन एक नंबर आहे. सगळ्यांच्या स्लीव्ज वेगवेगळे आहेत.
हो.
हा पण लहान मुलींचा आहे, 3 महिन्याच्याच मुलीचा आहे.
3 महिन्याच्या मुलीचा.
खूप छान आहे, खूप सुंदर आहे.
तर संक्रांती वाण निमित्त मी खास पैठणी किचन्स केले.
वाव, किचन्स पण छान आहे. काहीतरी युनिक आहे. किचन कोणाकडेच पैठणी आजपर्यंत नाही पाहिले मी.
पैठणी किचन नाही पाहिलेले.
खूप छान आहे. हे पण वेगवेगळ्या शेप्स मध्ये वगैरे करून मिळतील ना पाहिजे तसे.
हो, याच्यात पण आहे. याच्यातही मोर दिलेला आहे प्रत्येकाला. प्रत्येक स्त्रीला जरतारीचा मोर हवा असतो, तसा तिला हातात खेळायला मिळावा म्हणून हे केलेलं आहे सोबत आहे किचन.
पैठणीची साडी आणि सोबत किचन
आणि पैठणीचे सुंदर पर्सेस पण आहेत, स्लिंग बॅग्स आहेत पैठणीच्या. आपण जरी काठाची साडी घालतो पण त्याच्यावर लेदर बॅग आउटून नाही दिसत, तर ही बॅग खूप छान आहे. हे पहा,
मॅचिंग. हे पाऊच आहेत. आपण हळदी कुंकासाठी पण हे देऊ शकतो आता वाण म्हणून.
पाऊच आहेत, हँड पाऊच हे देऊ शकतो एक संक्रांती वाण म्हणून.
तर बल्कमध्ये घेतलं तर काही डिस्काउंट मिळणार का?
बल्कमध्ये हे 100 रुपीजला आहे एक पाऊच.
अच्छा,
तुम्ही ऑर्डर केला बल्कमध्ये तशा डझनावर तर तशा तुम्हाला डिस्काउंट दिला जाईल.
मिळेल.
हो
ओके. याच्यामध्ये अस्तर पण आहे, छान असं आहे, अस्तर पण आहे आणि दोन पाऊच आहेत दोन्ही साईडला.
हो, अस्तर पण आहे, 2 चेन.
वरचं कापड पण छान आहे. कॉस्टच्या मानाने खूपच छान पाऊच आहे. हळदी कुंकाला बेस्ट ऑप्शन आहे वाण देण्यासाठी.
आपल्याकडे हे खानाचं केळीचं पान पण अवेलेबल आहे.
अरे वा, कशासाठी म्हणजे यूज करू शकतो आपण?
हे नैवेद्याचं ताट आपण जसं केळीच्या पानावर पहिले वाढायचे तसं हे केळीचं पान आहे.
हा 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 हा
याच्यात तुम्ही एक मोठ्या साईजचं ताट नैवेद्य ठेवून देवासमोर ठेवू शकता किंवा डेकोरेशनसाठी हळदी कुंकाचे जो आपला ट्रे असतो त्याच्यासाठी तुम्ही वापरू शकता.
अच्छा, ठेवू शकता. हा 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 ओके.
मोबाईलचं नाही, हे मेकअप पाऊच आहे आपलं, कॉम्पॅक्ट पावडर, आपलं लिपस्टिक, आपलं हे याच्यात बसवू शकतो, ठेवू शकतो पैसे वगैरे.
अच्छा. काहीही ठेवू शकतो. हा, हे पण आपण जर पैठणी साडी वगैरे घातली तर त्यानुसार मॅचिंग आपण कॅरी.
तर हो, पैठणी तर कॅरी करू शकतो. एकाच डिझाईन मध्ये हे 3 डिझाईन्स आहेत, जसे कस्टमरला आवडतील, जसे छान दिसतील अशा. ही एक युनिक डिझाईन आहे. कुंदन वगैरे यूज करतो आपण एक युनिकनेस द्यायला. तुमच्या मुलीसारखा ड्रेस परत कधी दुसऱ्या कोणी घालू नये अशी इच्छा असते, त्यावरही लक्ष देतो.
हा हा,
परकर पोलके आहेत मोठ्यांसाठी पण.
ओके.
त्याच्यानंतर काही ड्रेसेस खास संक्रांती निमित्त बनवले. Easy Life with Ashwini यांच्या यूट्यूब चॅनलवर आपण हा खास 22 जानेवारीसाठी आपण ड्रेस लॉन्च करत आहोत, ज्याच्यावर आपण प्रभू श्रीरामांचं नाव लिहिलेलं आहे.
राम येणार आहे आपल्या ayodhya मध्ये, त्यानिमित्त.
आपल्या ayodhyaमध्ये राम येतात, ते 500 वर्षानंतर ही अद्भुत घटना घडतीये. त्या आनंदा पिक्चरचा आपल्या छोट्याशा मुलीसाठी तुम्ही हा रामाचं नाव लिहिलेला फ्रॉक ऑर्डर करू शकता. माझा फोन नंबर आहे 9175077492. मी परत एकदा मोबाईल नंबर सांगते, तसा डिस्क्रिप्शनमध्ये आहेच आहे, 9175077492. माझं ऑनलाईन शॉप आहे Priya's Creation नावाने, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर तुम्ही व्हिजिट करू शकता.
आणि हा जो नंबर दिला तो व्हॉट्सअप पण आहे का?
तो व्हॉट्सअप पण आहे नंबर.
ओके.
हो,
आणि इन्स्टावरती पण करू शकतो,
इन्स्टावरती पण आहे डायरेक्ट. तुम्ही सगळं कॅटलॉग, सगळे व्हरायटीज इन्स्टावरती असं, किंवा मदर डॉटर असेल, तुमच्याकडे एखादी साडी असेल तर त्या साडीला मुलीचा, एक छोट्या मुलीचा मॅचिंग ड्रेसही माझ्याकडे मिळू शकतो.
तसं करून देतो. अरे वा, अरे वा.
किंवा पैठणी तुम्ही कुठल्याही कलरची सांगितली, हो हो, तसातला मॅच मुलीला पण मी बनवू शकते.
म्हणजे मम्मीकडे जी साडी असेल तर त्याच्याशी मॅच रिलेटेड मुलीला पण मॉम डॉटर ड्रेस होऊन जाईल.
हो हो.
ओके. किती फ्रॉक घेतले तुम्ही? कोणता हा घेतला?
मी हा घेतला माझ्या मुलीसाठी, 2 वर्षाच्या मुलीसाठी घेतला.
कसं वाटतं?
खूप छान आहे, खूप छान शिवलेला आहे त्यांनी घरी.
क्वालिटी कशी वाटली
क्वालिटी खूप छान आहे आणि कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे.
आणि प्राइस कशी वाटली? ऑफोर्डेबल आहे?
प्राइस, हो, प्राइस पण छान आहे आणि मेन म्हणजे घरी आहे ना, त्याच्यामुळे प्राइस चांगली आहे.
हा, ते स्वतः कस्टमाइज करतात मग.
हा, मस्त आहे,
कसे वाटले पॅटर्न्स या शॉपमध्ये तुम्हाला?
छान आहे, खूप छान आहे. कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे सगळ्याच.
हा, पवनथडी यात्रेमध्ये तुम्ही किती दिवस आहे स्टॉल?
पवनाथडी ही यात्रा 11 तारखेपासून चालू झाली जानेवारीच्या. आता 15 तारखेपर्यंत आम्ही संध्याकाळपर्यंत इथे आहोतच, सांगवी PWD ग्राउंडवर.
अच्छा.
नाहीतर तुम्ही माझ्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मला मेसेज करू शकता, ऑर्डर करू शकता कोणता हवा आहे तो फ्रॉक.
हा हा,
मी डिझाईन तसे सेंड करून तुम्ही हवा तो ड्रेस ऑर्डर करू शकता. तर त्याचं PCMC मध्ये आम्ही कॅश ऑन डिलिव्हरी ऑर्डर करू शकता आणि बाकी तुम्ही प्री पेमेंट करू शकता दुसरीकडे गावाला हवा असेल तर ऑनलाईन पेमेंट,
ऑनलाईन. ओके, म्हणजे PCMC मध्ये कॅश ऑन डिलिव्हरी आहे आणि बाहेर सगळीकडे ऑनलाईन.
ऑनलाईन डिलिव्हरी आहे.
आणि नंतर तुमच्या व्हॉट्सअपवरती आम्ही कॉन्टॅक्ट करून ऑर्डर करू शकतो जरी तुम्ही या यात्रेमध्ये नसाल तरी.
हो, ऑर्डर करू शकता. हो हो, करू शकता तुम्ही ऑर्डर.